तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से.
तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से, हो रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से.
गवळण जसवंती सांगे,
जसवंती सांगे,
कृष्णाचे निभाते,
कृष्णाचे तुमाते,
येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले,
येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले.
तळवे तळ हात टेकीत,
तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से, हो रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावती एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे,
एक धावती एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे.
घेवोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी,
घेवोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी.
सुयनीची गलबल झाली,
दासी जनी हेल घाली, सुयनीची गलबल झाली, दासी जनी हेल घाली.
म्हणती हो
म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, यशोदेला, यशोदेला.
प्रत्येक गवळण प्रमाणे नाथ बाबा. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, बोला बोला.
वेधियेले मन तेने वेधियेले मन तेने वेधियेले मन
तेने वेधियेले मन, तेने वेधियेले मन, तेने वेधियेले मन.
तेने वेधियेले तेने वेधियेले मन तेने वेधियेले मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा
पाहिला पाहिला
पाहिला पाहिला. भगवंताचं ते सुख. यशोदेला मुलगा झालाय, जिकडं तिकडं आनंद आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. घरोघरी झाला लक्ष्मीचा तो वास, चिंता ती पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देव. जिकडं तिकडं आनंद आहे, पण एकीकडं आनंद आहे आणि एकीकडं दुःख आहे. पहिली मीटिंग कंसाने भरवली. ऐका ऐका, जो कोणी माझ्या शत्रूला मारेल त्याला अर्ध राज्य बक्षीस. पहिला एडा पुतना मावशीने उचलला होता. खरं सांगू, महिला मंडळीला आरक्षण कलियुगातच असं नाही बरं संतोषजी, द्वापार युगापासून ह्या महिला मंडळी प्रत्येक बिचाऱ्या पुढंच आहे. आणि खरं सांगू, रामायण असल, भागवत असल, पारायण असल, सेवा असल, सात दिवसाची विण्याची सेवा माणसं खाऊन झोपायचे, महिलांनी चोवीस तास सेवा केली बरं महाराज. खरं सांगतो तुम्हाला, अर्ध्या तासाला मंदिर पुसत होत्या सर्व महिला मंडळी, अर्ध्या अर्ध्या तासाला. ज्यांना मी कधी पाहिलंच नाही की या कुठल्या महिला आहेत, त्या सुद्धा रात्रंदिवस सेवा करत होत्या. तुमचे दिवस सध्या खूप चांगले, कारण एस टी सुद्धा यांना मला वाटतं सरकारने एस टी मध्ये सवलत देण्याच्या ऐवजी जर गॅसमध्ये दिली असती तर अजून बरं झालं असतं महाराज. खरं सांगतो, खुश झाल्या असत्या महिला. गॅसमध्ये सुद्धा अगोदर दिली, साहेब म्हणतात अगोदर दिलेली, कारण की जेवढ्या काही चिखलीहून गाड्या येता येते <laughs> त्याच्यातून सगळे वन फोरच खाली उतरता येते महाराज, तरुण कोणी नाही, सगळे वयस्कर. म्हणजे दोन हजार कमीत कमी महिला इथं राहायला होत्या महाराज, दोन हजार महिलांची व्यवस्था. म्हणून जिकडं तिकडं आनंद आहे. पुतणीनं पहिला इडा उचलला, ए दादा एक हातभर पोरग मारण्यासाठी अर्ध राज्य काय करायचं. सुंदर असा शृंगार केला आणि यशोदेकडे गेली. ए यशोदे, अगं मुलगा झालाय तुला सांगितलं नाही. अगं खूप धावपळ होती ग, काहीच कळालं नाही. कुठे आहे तुझं बाळ? आता झोपी घातलंय ग. देव पाळण्यातल्या पाळण्यात विचार करतो, किती भोळी आई आहे माझी, माझं बवणीचं गिराईक परत गेलं तर माझा धंदा चांगला होणार. दुकानदार लोक एवढे हुशार असतात, बवणीचं गिराईक किती का हलकट असेल त्याला परत जाऊ देत नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला, देळगाव माईच्या एका बाजारामध्ये एक मायमाऊली वांगे विकत होती. एक माणूस तिच्याकडे गेला, मावशी वांगे काय किलो आहे ग? ते म्हणले दादा तीस रुपये किलो.
अगं महाराज लोक आलेले चोखोबरा आश्रमावर, त्यांना मसाला वांगा करायचं जरा कमी कर की पंचवीस. ती म्हणली दादा पुरत नाही, असं करा ना सत्तावीस रुपयाने घ्या, कारण याच वांग्यावर माझं घर प्रपंच चालतोय, माझ्या मुलांचं शिक्षण आहे. हा म्हणायचा पंचवीस आणि ती म्हणायची सत्तावीस. तिनं हात जोडले, दादा तुम्ही दुसऱ्या दुकानावर जा, मला तुम्हाला वांगे द्यायचे नाही. माणूस थोडा बोल बच्चन होता. अगं वेडे असं नको करूस, माझ्या हातानं बवणी करून बघ, संध्याकाळपर्यंत तुझ्या टोपल्यात एकही वांग शिल्लक राहणार नाही. आता बाई थोडी मराठवाडी होती, पासष्ट वर्षाची होती, जुनी म्हातारी होती, थोडी खरट होती. ते म्हणे का रे मेल्या, तुझ्या हातामध्ये अशी काय जादू आहे? हा तिला सांगू लागला, आजी माझ्या बापाची शंभर एकर जमीन ह्या हातानं गमवली ग, मी टोपलं भर वांगी काय घेऊन बसली तुझी, दुपारपर्यंत संपून जाईल. बरोबर आहे का रे? देव रडायला लागले. काय झाले? देव रडायला लागले. पुतना भगवंताकडे गेली, लक्ष देऊन ऐका, पुतना भगवंताकडे गेली आणि भगवंताचं ते गोड स्वरूप, बरहा पीडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभरतवासम कनक कपिशम वैजयंती च माला. जगातील सर्वात सुंदर व्यक्ती जर कोण असेल, जगातील सर्वात सुंदर वस्तू जर कोणती असेल तर तो फक्त आणि फक्त माझा भगवान आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
आणि त्याचा स्वभाव आहे. एकदा का त्याच्याकडे पाहिलं ना महाराज, माणसाला दुसरं काही पाहावंच वाटत नाही. त्या दिवशी आमच्या निवृत्तीपणे एक वाक्य खूप सुंदर सांगितलं, म्हणे महाराज एवढं सुंदर मंदिर बांधलंय, एवढ्या चांगल्या मूर्त्या आहे, पण त्याच्यात एक चूक झालेली आहे. मलाही विशेष वाटलं, मला आता यानं काय चूक काढली बाबा, सगळे लोक वर्णन करतायत, मी थोडा सुद्धा घाबरलो, मला नेमकं काय झालंय? तो म्हणे दर्शन केल्यानंतर फक्त ह्या मूर्त्या माणसाला बोलत नाही एवढी चूक आहे म्हणे. काय म्हणला? ह्या मूर्त्या माणसासोबत संवाद साधत नाहीये. मूर्ती पाहिल्यानंतर महाराज नास्तिकातला नास्तिक माणूस जरी असेल तरी त्याच्या मनामध्ये प्रेम निर्माण करण्याची ताकद त्या मूर्त्यामध्ये. खरं सांगतो महाराज, एवढा जीव ओतलेला आहे त्या मूर्त्यामध्ये. ज्ञानोबरायची तर मूर्ती एवढी सुंदर आहे, बाबा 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 बाबा, हजार कोटी लोकांचं सौंदर्य नाही, सौंदर्य जिथं फिकं पडल एवढी सुंदर माझ्या ज्ञानोबरायची मूर्ती आहे. आणि भगवान श्रीकृष्ण राधाराणीचा तर काही विषयच नाही. आता त्यांनी सृष्टीची एवढी सुंदर निर्माण केली, ते दोघं जण किती सुंदर असतील महाराज, बरोबर आहे का नाही? एकदा का त्यांना पाहिलं की माणसाचं मन असं घेरून घेतो देव. प्रमाणे नाथ बाबा. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, बोला बोला,
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन,
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, वेधिले मन,
तेने वेधिले मन, तेने वेधिले मन, तेने वेधिले मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला
भगवंताचं ते स्वरूप पाहिल्यानंतर पुतना ज्या भावनेने आली ती भावना सुद्धा विसरून गेली महाराज. भगवंताला उचललं, सर्वांना चरित्र भागण्यात ये, दूधही पेलं, विषय पेलं. ज्यावेळेस भगवंत पंच प्राण ओढायला लागले त्यावेळेस पुतना घायभरली. सामी प्रभासिनी स्पिड्ड माला अखिल जीव मर्मिनी विवृत्त नेत्रे चरणो भुजो महु प्रसन्न गात्रा श्रीपती रुरोदाहा. रुरोध करायला लागले, देवा सोड, देवा सोड. पुतनेनं सांगितलं, देवाने सांगितलं, पुतना पहिलं तर मी कोणाला धरतच नाही, एकदा का धरलं की मरेपर्यंत सोडत नाही. गोविंदाय नमो नमा. पुतनेचाही उद्धार केला. अगबगरिटा मारिला बाळपणी अवघी दत्तेखाने. आता जगाचा मालक रांगायला लागला. रांगत असताना सुद्धा नामदेवराय वर्णन करतात, तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला से.
तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगानी रंगनाथ तो म्या देखिला सये, हो रंगानी रंगनाथ तो म्या देखिला सये.
गवळण जसवंती सांगे,
जसवंती सांगे,
कृष्णाचे निभागे,
कृष्णाचे
येणे येणे हो श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले,
श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले.
तळवे तळ हात टेकीत,
तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगानी रंगनाथ तो म्या देखिला सये, हो रंगानी रंगनाथ तो म्या देखिला सये, देखिला सये.
जगाचा मालक रांगायला लागला. रांगता रांगता मोठा झाला, गल्ली बोळीत फिरू लागला. भगवंतानी बघितलं, का रे पोरांनो, आपल्या गावामध्ये एवढं दही दूध तुपलं नाही असताना तुम्ही वाळून का गेले? ते म्हणून सांगू लागले, देवा जेवढं दही दूध तुपलं नाही तेवढं सगळं डेरीला आहे, ढेरीला काहीच नाही. भगवंताने सर्व गोपाळाने एकत्रित केलं. याला तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे. जिकडं तिकडं खोड्या सुरू झाल्या. बऱ्याचशा गवळणी यशोदेकडे गेल्या. यशोदे, तुझ्या पोराला समजून सांग, दही दूध खाण्याची गोष्ट ही खाल्ली पाहिजे, पण दह्या दुधाचा नासुडा करतं जगातली कोणतीच आई अशी नाही की त्या आईला आपले गुण मुलाचे गुन्हे खरे वाटल. बाळ सगुण गुणाचे ताने ग, बाळ दिसते गोजिरवाने, का सांगता गळाने ग गोकुळ जाणारे. अनेक प्रकारच्या गवळणी यशोदेकडे आल्या. दुसरी आली धावत म्हणे ग बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता सापडेना. एक नास्तिक माणूस मला म्हणू लागला, म्हणे महाराज असा कुठं देव असतो का? गवळणीच्या गळ्यामध्ये हात घालणारा आणि गवळणीच्या पप्प्या घेणारा कुठं देव असतो का? भगवंताचं चरित्र वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, जेवढ्या काही भगवंतानी खोड्या केल्या, जेवढ्या काही भगवंताच्या लीला आहे, त्या भगवंत पाच वर्षाच्या असताना आहे. आणि विज्ञान सुद्धा सांगतंय आणि अध्यात्म सुद्धा सांगतंय की पाच वर्षाच्या लेकराच्या अंतकरणामध्ये काम अजिबात नसतो. अरे पाच वर्षाचं लेकरू तुमच्याही घरात आहे आणि पाच वर्षाचं लेकरू माझ्याही घरात आहे. पाच वर्षाच्या लेकराच्या पप्प्या तुम्ही घेता का ते तुमच्या घेतं? आपली दाढी टोचते त्याला, ते असं असं करतं, बरंच आवडतो त्याला आपण. जेवढ्या प्रेमानं तुम्ही लहान लेकराच्या पप्प्या घेता तसे एखाद्या म्हाताऱ्याला म्हणता, बाबा coming one kiss please, no. कशाला गेल त्या म्हाताऱ्या? अजिबात नाही. कारण ते म्हातारं काम क्रोध लोभ असं त्याचं अंतकरण गच्च झालेलं आहे. लहान मुलं म्हणजे हे देवाचं स्वरूप असतात महाराज. एखादा मोठा जर यज्ञ करायचा असेल, एखादी मोठी पूजा करायची असेल, तर मला वाटतं आमच्या नरेंद्रभाई मोदीजीने पाच वर्षाच्या मुलीचे चरण धुतले होते. कारण लहान लेकरं जे ते एकदम छोटे असतात, देवाचेच मुलं असतात ते. म्हणून भगवंत एक कळत नाहीये, जेवढे काही हिंदू लोक आहे तेवढे ज्यावेळेस शंका घेतात ते हिंदू धर्माविषयीच घेतात महाराज. मी नेहमी दररोजच्या कीर्तनातून माझा प्रश्न आहे, मुस्लिम समाज ज्या अल्लाला मानतोय, मुस्लिम समाज ज्या अल्लाची नमाज पडतोय, लक्ष देऊन वाक्य ऐका. तुम्ही एखाद्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीसोबत ना मस्जिदमध्ये जा, ते ज्या अल्लाची नमाज करतात त्या अल्लांचा फोटो नाहीये, त्या अल्लाची मूर्ती नाहीये, त्या अल्लाचा कोणता पुतळा नाहीये. एका भीतीकडे पाहून नमाज पडतात. कशाकडे पाहून पडतात? भीती भिंतीकडे पाहून नमाज पडतात. अरे भिंतीकडे पाहून नमाज पडतात तरी शंभर टक्क्यापैकी शंभर टक्के मुस्लिम लोकांना त्यांचं अस्तित्व मान्य आहे. आमची मूर्ती असून सुद्धा आपल्या मनामध्ये विकल्प निर्माण होतो. याच्यापेक्षा दुर्भाग्य हिंदू धर्माचं काय असेल महाराज? राम मंदिराचा विरोध जेवढा मुस्लिम लोकांनी नाही केला तेवढा हिंदू लोकांनी केला. एक तर नास्तिक मला म्हणे एवढं दोन कोटीचं मंदिर बांधण्यापेक्षा एखादी शाळा बांधली असती, एखादं कॉलेज काढलं असतं, एखादं कॉन्व्हेंट काढलं असतं तर गोरगरिबाचे मुलं शिकले असते. मी त्या मूर्खाला सांगितलं, मला मूर्खा शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये बिघडलेले लोक हे मंदिरातच नीट होतात, म्हणून पहिलं मंदिर बांधायचं.
शाळा तुम्हाला शिक्षण देऊ शकते, शाळा तुम्हाला डिग्री देऊ शकते, शाळा तुम्हाला नोकरी देऊ शकते, पण संस्कार या जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त तुम्हाला मंदिर आणि वारकरी संप्रदाय देऊ शकतो. आज एवढा मोठा समाज या कीर्तनासाठी उपस्थित आहे. मी आवर्जून सर्व राजकीय मंडळीला, महाराज मंडळीला सांगतो, हा जिल्ह्यातला समाज नाहीये, हा महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या बाहेरचा समाज आहे महाराज. सर्व मंडळीचे इथं आलेले, कारण इथं येणाऱ्या लोकांना एक आत्मविश्वास आहे की इथं येणारा कीर्तनकार कधीच समाजाची दिशाभूल करू शकत नाही, म्हणून एवढ्या प्रेमाने कीर्तन ऐकतात लोक. महाराज खरं सांगतो तुम्हाला, काल सीएम साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस आमच्या जिल्ह्यातले खासदार आमदार सगळे चक झाले, म्हणे कसं काय आले? म्हणलं बरोबर आले. त्यांना रात्री अकरा वाजे लोक माहीतच नव्हतं, कारण की आम्ही ज्यावेळेस सांगितलं आपले सीएम साहेब येणार चला ना, लोकांना सप्ताह म्हणजे थोडं वेगळंच वाटतं महाराज. सप्ताह असा असतो हे पाहून घ्या आता सर्वांनी, कारण की जो लोकांचा, राजकीय लोकांचा सप्त्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, सर्व राजकीय लोकांना माझी विनंती आहे, बदला. आम्ही वारकरी संप्रदायाने लोकांनी ठरवलं तर काहीही करू शकतो, ही ताकद वारकरी संप्रदायामध्ये. भारतातले लोक एका छोट्या गावात येणं, चोखोबरायसाठी येणं, ही ताकद पुरुषोत्तम महाराजाची नाहीये. याचं एक टक्का सुद्धा श्रेय मला नाहीये. हे सर्व जर श्रेय कोणाला जात असेल तर ते फक्त आणि फक्त माझ्या चोखोबराय, ज्ञानोबराय, तुकोबरायला जात आहे. अरे ज्ञानोबराय तुकोबराय जर या महाराष्ट्रात नसते तर या महाराष्ट्राचं बिहार कधीच झालं असतं महाराज. मी नेहमी सांगत असतो की समाजाला दिशा देण्याचं काम, समाजाला जातीवादापासून दूर करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये जर कोणी केलं असेल तर वारकरी संप्रदायातल्या लोकांनी केलं आहे. विठ्ठल ऐका, इथं तिथं उभे असणारे मंडळी, फक्त भाऊंना आत येऊ द्या, पुढे बसायला कोणाला जागा नाहीये. भाऊंना येऊ द्या फक्त समोर, बाकीचे सर्व थांबा तिथे. इथं व्यासपीठ फुल झालेलं आहे, फक्त भाऊंना येऊ द्या. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल बसलेल्या माणसाने थोडं पाठीमागे सरका, पाठीमागे सरका, थोडं पाठीमागे, पाठीमागच्या पाठीमागच्या मंडळीने मागे सरका.
थोडस
आहे जागा माग सरका, माग.
मागे मागे जागा आहे, पाठीमागे सर.